नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली भोसले कदम, Saraswatiy Jyotishh या माझ्या चॅनलवर सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. प्रथमतः माझे आई वडील आणि माझे गुरु आचार्य लवभूषण यांना वंदन करून माझ्या पहिल्या व्हिडिओला आज मी सुरुवात करते. आता शारदीय नवरात्र चालू आहे, सगळीकडेच उत्साहाचे वातावरण आहे. पण मी आपल्याशी पितृदोष यांसारखे इतर दोष जे आपल्या पत्रिकेत तयार होतात त्याच्याविषयी माहिती सांगणार आहे. मागील आठवड्यात यूट्यूबवर, फेसबुकवर, इन्स्टावर पितृपक्ष आणि पितृदोष यांचे सोपे उपाय याविषयी चर्चा चालू होती. पण आपल्या आयुष्यात फक्त पितृदोषांमुळेच अडचणी येतात का? फार फार तर कालसर्पदोषाबद्दल आपल्याला माहिती असते. बरेच गुरुजी या दोषांची शांती करा असे सांगतात, परंतु पितृदोषांसारखेच आपल्या पत्रिकेमध्ये इतरही दोष असतात, जसे की मातृदोष, गुरुदोष, स्त्रीदोष, बहीणदोष व बंधुदोष. हे दोष आपल्याला माहीत नसतात. बऱ्याच ठिकाणी याची चर्चा पण होत नाही, परंतु पत्रिकेमध्ये हे काम करत असतात. आपण वर्षातून फक्त दोनदाच पितृपक्ष आणि वर्षश्राद्ध या दिवशी पितरांचे उपाय करतो, परंतु हे उपाय केल्यानंतरच आपल्याला आयुष्यातील अडचणी कमी होतात का? नाही. म्हणूनच आपण पितरांसारखेच इतर दोषांची पण माहिती घेऊया. प्रथमतः मातृदोष याविषयी आपण माहिती घेऊ. मातृदोष म्हणजे काय? पत्रिकेत बारा भावांपैकी कोणत्याही भावांमध्ये चंद्र या ग्रहासोबत राहू किंवा केतू किंवा शनी या ग्रहांची एकाची युती होत असेल किंवा दृष्टी संबंध येत असेल तर मातृदोष आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर मागील जन्मात आपण आपल्या आईला किंवा आई समान असणाऱ्या इतर स्त्रियांना त्रास दिलेला, त्यांना अपशब्द वापरलेले असतात, त्यामुळे हा दोष आपल्या पत्रिकेत निर्माण होतो. याचे परिणाम आपल्याला काय भोगावे लागतात? आपल्याला या आयुष्यात सतत पैशाची चणचण भासते, पैसा पुरवठे येत नाही, पैसा नको त्या ठिकाणी खर्च होतो. आपण ज्या व्यक्तीला पैशाच्या स्वरूपात मदत केलेली असते त्या व्यक्तीकडून आपल्याला हव्या त्यावेळी पैशाची मदत होत नाही किंवा आपल्याला थोड्या थोड्या प्रमाणात ती व्यक्ती पैसे देत जाते. अशा व्यक्तींचे मन पण फार चंचल असते. मनामध्ये एक प्रकारची कोणत्या ना कोणत्या गोष्टीची भीती असते, मानसिक दडपण असते, आईची तब्येत सतत खराब आहे. आपण फक्त मातृदोषांबद्दलच माहिती घेतली. पुढील व्हिडिओमध्ये आपण गुरुदोषांची माहिती घेऊया.